नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला हुक म्हणजे हुक लावण्याची सु खूप सोपी पद्धत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण जे आहे हुकांची मार्किंग करून घेतलेली आहे आणि ह्या पद्धतीने जे आहे आपण पूर्ण हुका लावल्या आणि बघा ह्या पद्धतीने हुक इथं ठेवायचे आहे. आणि खालचं जे आपलं ब्लाऊज पीस आहे त्या ब्लाऊज पीसापर्यंत आपल्या सुईचा टाका गेला नाही पाहिजे, फक्त जे हुक आहे ते आपलं अस्तरवरच लागलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मी हे हुक लावून आणि हे बघा इथं आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. तर लॉक करून घेतल्यानंतर मग आपल्याला तिथे एक गाठ मारून आणि पॅक करून घ्यायचं आहे. आपण दुसरंसुद्धा हुक आहे त्याच पद्धतीने लावणार आहे. तर हा जो ह्या जे ब्लाऊजचा जो व्हिडिओ आहे, मी याची कटिंग, पेपर कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता का हा जो ब्लाऊज आहे संपूर्ण स्टिचिंग झाल्यानंतर कसा दिसतो. तर हे सुद्धा आपली हुक आहे ती ब्लाऊजची लावून झालेली आहे आणि ह्या पद्धतीने मी ज्या हुका आहेत त्या लॉक करून घेतलेल्या आहे. तर हे बघा, हिची जी आहे पफ बाही घेतलेली आहे मी, नेट वापरलेला आहे बाहीसाठी, बाहीसाठी नेट वापरलेला आहे आणि बोटनेक ब्लाऊज आहे. याचे मी कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला परत एकदा सांगते, मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर ही बघा हा गळा आहे. तर इथं जे आहे मी बटन टाकून दिलेला आहे आणि हा गळा घेतलेला होता, त्यांनी सांगितलं होता असा गळा शिवा म्हणून. तर तर तुम्हाला एक सांगायचं आहे, तर हे बघा हा जो पॅच आहे या गळ्याला, तर ह्या ब्लाऊज साडीलाच म्हणजे असे पॅचेस आहेत, साडीमध्येच आहे हे. तर हे बरोबर गळ्यावर सेंटरवर आणायचे होते आपल्याला. तर आता आपल्याला ह्या ब्लाऊजलासुद्धा हुका लावायच्या आहेत. पण मग तुम्हाला एक सांगायचं राहिलं, ह्या म्हणजे हे जे ब्लाऊज आलेले आहेत ते आमच्या गावचे ब्लाऊज नाही, दुसऱ्या गावावरून ब्लाऊज आलेले आहेत. तर रील्सवरून हे ब्लाऊज मला आलेले आहेत. मी इंस्टावर ब्लाऊजचे व्हिडिओ जे आहे शॉर्ट आहेत, मी थोडे छोटे छोटे रील्स आहे ते टाकलेले होते. आणि मग त्या ताईंनी मला मेसेज केला इंस्टाला आणि त्यांनी ॲड्रेस वगैरे विचारला आणि मग त्यांना मी ॲड्रेस दिला आणि मग त्या ब्लाऊज घेऊन इथं आलेल्या आहेत. म्हणजे चार पाच किलोमीटर अंतर आहे आमच्या आमच्या गावचा आणि त्या गावाचा. तर त्यांनी तीन साड्या तीन ब्लाऊज आहेत त्यांचे आणि तिन्ही साड्या ज्या आहेत अशा चांगल्या म्हणजे पार्टीवेअर दोन साड्या आहे, एक साडी अशी सिंपल आहे. तर मी तुम्हाला साड्यांचासुद्धा व्हिडिओ म्हणजे साड्यासुद्धा तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता त्या ताईंना ब्लाऊज कसे बसतात कसे नाही ते परमेश्वरालाच माहिती आहे, कारण का आपल्याला तर माहिती आहे आपले ब्लाऊज परफेक्टच बसणार आहे, पण कस्टमरला पण वाटलं पाहिजे ना का आपले ते आपण शिवलेले ब्लाऊज आहे ते व्यवस्थित आलेले आहे. म्हणजे एवढं लांबचं कस्टमर आहे तर एक कस्टमर आपल्याला दोन कस्टमर तर घेऊनच येऊ शकतं असंही ना. तर तर मी त्यांचे ब्लाऊज जे आहे कंप्लीट झालेले आहे. तर एक ब्लाऊज मी कालच शिवलेला होता, पण दोन ब्लाऊज आणि तीन साड्यांना पिको फॉल करायचा होता. पण त्यांचा फोन आला अचानक का त्यांना अर्जंट पाहिजे, तर मी ते दोन ब्लाऊज आणि तिन्ही साड्या पिको फॉल केलेल्या आहेत. आणि संपूर्ण म्हणजे त्यांचं ब्लाऊजचं जे आहे आपलं काम स संपतच आलेलं आहे, म्हणजे त्या कधी पण येऊ शकतात आणि त्यांचे ब्लाऊज घेऊन जाऊ शकतात. तर मी तुम्हाला हुका लावण्याची पद्धत सांगितलेली आहे, परत एकदा ही पद्धत बघून घ्या. ह्या पद्धतीने जर तुम्ही हुका लावल्या तर तुमच्या हुकासुद्धा निष्ठत नाही आणि हुकासुद्धा लवकर तुटत नाही. तर तुम्ही पण ह्याच पद्धतीने हुका लावा, म्हणजे तुमचं आणि कसं असतं ना, काही कस्टमरचं बटणं म्हणा हुका म्हणा जर त्या जर लगेच तुटल्या तर ते कस्टमर आपल्याजवळ परत येतं का ताई तुमचे ब बटणं व्यवस्थित नाही आहे, तुम्ही हुका व्यवस्थित नाही लावलेल्या. तर त्याच्यामुळं काय करायचं आहे, हुका त्या आहेत आधी एकदम अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आपल्या खडूनी, जे आपण काजे केलेले आहेत त्या काज्यावर मार्किंग करून मार्किंग करून घ्यायची. आणि मग ज्या हुका आहेत आपल्या त्या हुका त्याच्यावर ठेवून आणि ह्या पद्धतीने हुक धरून आणि ज्या आहे हुका ज्या अटॅच करून घ्यायच्या आणि मग आपण जिथं हुक धरलेला आहे त्या तोंडाला आपल्याला हुक लॉक करून घ्यायची. तर तुम्ही पण ह्याच पद्धतीने हुका लावा, म्हणजे तुमच्याकडेही कस्टमर ओरडत येणार नाही का ताई तुमच्या हुका व्यवस्थित नाही म्हणून. तर पाहू शकता तुम्ही हुका मी कशा पद्धतीने लावते. तर हे बघा, हा रेड कलरचा एक ब्लाऊज आहे त्यांचा, ह्याच्यासुद्धा आपल्या हुका लावून झालेल्या आहेत. आणि ह्याचा गळा मी असं म्हणजे थोडासा मटक्यावाने आकार आहे, पण खालती थोडासा षटकोन आकार दिलेला आहे. तर छान वाटतो रेग्युलरसाठी हा गळा आणि हा ब्लाऊज. आणि हे बघा, ह्याचं तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मटका पानगळा घेतलेला आहे, पॅच बरोबर त्या पानाच्या कोरीवर आणलेले आहेत. आणि हे सुद्धा आपण नॉट वगैरे बांधून आणि व्यवस्थित घडी मारून ब्लाऊज त्यांचे ठेवून देऊ. हा सुद्धा चौवेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, म्हणजे चौवेचाळीस साईज आहे ह्यांची. कमर आहे त्यांचं साडे छत्तीस इंचाचं, दंडघेरा आहे साडे पंधरा इंचाचा, म्हणजे पावणे आठ इंचाचा दंडघेरा आहे यांचा. आणि बाही घेतलेली आहे आपण साडेतीन इंच. अशा पद्धतीने हे माप आहे, उंची आहे.
पंधरा इंच. हे बघा, हा बोटनेक ब्लाऊज आहे, हा सुद्धा आपला पूर्ण शिवून झालेला आहे, स्टिच करून झालेला आहे. तर हे जे बटणं आहेत मी तुम्हाला आधी पण सांगितलं. हे बघा, हे बटणं आहे, माझ्याकडे भरपूर बटणं आहेत, मी भरपूर बटणं आणून ठेवलेले आहेत. कधी पण कोणता पण ब्लाऊज येऊ शकतो आणि कधी पण आपल्याला कोणत्या पण रंगाची गरज लागू शकते. तर गोल्डनमध्ये सुद्धा माझ्याकडं किती पाच शेड आहेत आणि बाकीचे मग कलरफुलमध्येच आहे सगळे बटणं. तर हा जो गळा आहे तुम्हाला बोटनेकचा, हा पण कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा, ही बाई आहे, ही पण कशी वाटते मला ती पण तुम्ही नक्की सांगा. तर ह्यांचे ब्लाऊज आहे ते आपण साईडला ठेवून घेतलेले आहेत. तर हे बघा, ही जी व्हाईट कलरमधून रेड काट आहे आणि साडी व्हाईट आहे आणि मध्ये थोडीशी डिझाईन आहे. तर ही सुद्धा साडी रेग्युलरसाठी आहे, छान आहे. ही पण एक साडी आहे, पाहू शकता, मोरपंखी कलरची पार्टीवेअर आहे. संध्याकाळच्या कार्यक्रमाला छान वाटणार आहे ही साडी. लग्न वगैरे म्हणा, वाढदिवस म्हणा, ह्या कार्यक्रमाला अशा सा साड्या छान वाटतात. आणि हा जो आहे थोडासा नेव्ही ब्लूमध्ये आहे, थोडासा असा म्हणजे बॉटल ग्रीनमध्ये पण थोडासा मोडतो आणि नेव्हीमध्ये पण थोडासा मोडतो, म्हणजे दोन्हीचं मिक्स कॉम्बिनेशन आहे या कलरचं. पण छान आहे ही पण साडी, ही पण पार्टीवेअरच साडी आहे. तर तुम्हाला ह्या साड्या पण कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला मग, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ह्या ब्लाऊजचे गळे किंवा ह्या साड्या जर आवडल्या तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघित बघितल्याबद्दल आणि जे पण मैत्रिणी बघतात त्यांच्यासाठी धन्यवाद.